राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त नव्वद सेकंदात. अजितदादांचं शिवनेरीवर प्रचंड प्रेम होतं, त्यांच्या इच्छेनुसार पुण्यातील सर्व गड किल्ले अतिक्रमण मुक्त झालेत, देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. जे सुपडा साफ करायची वल्गना करत होते त्यांचा सुपडा साफ भाजपाने केलाय, ते कुठेही गेले तरी हाताला काही लागणार नाही, जयकुमार गोरेंनी शिंदे भेटीवरून मोहिते पाटलांना डिवचलं. शिवसेनेच्या एका गटाला सोबत घेत भाजपाकडून धाराशिवमध्ये सत्ता स्थापनेची रणनीती, तानाजी सावंतांचा सावध पवित्रा, मुंबईत एकनाथ शिंदेच्या भेटीला. अजितदादांना अमोल कोल्हेंना संयुक्त राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष करायचं होतं, रोहित पवारांच्या दाव्याची भुजबळांनी उडवली खिल्ली, म्हणाले विलिनीकरण झालं सुद्धा नाही, त्या अगोदरच कोणत्या पदावर कोण बसणार हे सुद्धा ठरवून टाकलं. साताऱ्यात महायुती म्हणून पुढे जाऊ, पण आम्हाला सर्व पर्याय खुले, गरज पडल्यास चमत्कार करू, जयकुमार गोरेंचं सूचक वक्तव्य. मुंबईत भाजपाचा महापौर बसल्यानंतरही शिंदेची खेळी, सव्वा वर्षासाठी शिवसेनेला महापौर पद मिळणार. विवाह सोहळ्यातच दोन गटात जोरदार वाद, तीन जणांचा मृत्यू तर तीन जण गंभीर जखमी, धक्कादायक घटनेनं धुळं हादरलं. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.